नमस्कार शेतकरी मित्र हो, आज आपण अ, मिरचीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अ, शेतकऱ्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये म्हणजे नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये एन पी के तीन प्रकारचे, दुय्यमान घटक तीन प्रकारचे, त्यामध्ये सात प्रकारचे न्यूट्रिशन्स आणि सेंद्रिय खतं आणि याच्या जोडीला ऑर्गॅनिक खताची जोड घेतलेली आहे. तर अ, हा जी प्लॉट आहे सोमनाथ सर, हा सात जुलैचा प्लॉट आहे. आज तारीख किती आहे?
एकवीस सप्टेंबर.
एकवीस सप्टेंबर. तर जवळजवळ आज बरोबर अं, दोन महिने आणि चौदा दिवस झालेत.
चौऱ्याहत्तर. हम्म.
बरोबर, म्हणजे चौऱ्याहत्तर दिवसाचा हा प्लॉट आहे. तसं जर पाहिलं या ठिकाणी जर बघितलं, फुटवा पहा इथं खाली, म्हणजे ही बगल फूट अगदी जमिनीपासून लगेच बगल फूट या ठिकाणी तयार झालेली. फुटवा कसा वाटतो?
फुटा एकदम भारी आहे. म्हणजे जमिनी लगेच फुटा चालू झाला सुरुवातीपासूनच.
लगेच फुटवा चालला. आणि ही जी या ठिकाणी पहा फुटवा असल्यामुळं भरपूर या ठिकाणी ग्रोथ झालेली आहे, म्हणजे एका झाडाची अशी. आणि ही जी मिरची पाहताय, चमक कशी वाटते?
चमक लय मिरचीला, चमक लय भारी, एकदम चमचम करते, तेल लावल्यासारखं दिसतंय एकदम.
चमक चमक कशी आहे? हा, आणि प्रत्येक फुलाचं रूपांतर अं, शे- म्हणजे फळात म्हणजे त्या मिरचीमध्ये होत आहे.
फळामध्ये झालेलं आहे, सेटिंग झाले, मिरचीमध्ये झाले,
तर हे पाहू शकताय या ठिकाणी, हे पहा.
चमक एकदम भारी,
तर या तर आपल्याला सुद्धा आपल्याला अशी जर शेतीत मिरची अशी तयार करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून यूट्यूब चॅनल कॅरॉन संजय कुमार सूर्यवंशी यावरून शहाण्णव एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी सव्वीस बावन्न कॉन्टॅक्ट करून आपल्याही मिरची अशी तयार करू शकता.
ग्लेजिंग चांगलं एकदम, चमक एकदम, चमक एकदम भारी.
ही पहा चमक कशी आहे मिरचीची, एकदम कवळी मिरची आहे. हे दाखवा. ओके, धन्यवाद.